गेले कित्येक दिवस ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इथं रात्रंदिवस झटत आहेत आणि आज आपण पाहतो आहे की यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्नतेकडे चालू आहे.
दिनेशजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इकडे उदगीरचे जे कुस्ती शौकीन आले त्यांना एक प्रश्न पडतो की तीन आखाडे आहेत, त्या तीन आखाड्यात नेमका कुस्ता म्हणजे फ्रीस्टाईल, ग्रीको रोमन आणि महिला असतो, त्याचं जरा स्वरूप सांगा की ह्या जे ग्रामीण भागातून जे आपले कुस्ती शौकीन आलेत त्यांना समजलं पाहिजे की हा नक्की कुस्तीचा थरार तीन प्रकारे कसा चालतो.
आखाडा क्रमांक एक वर ज्या कुस्त्या चालू आहेत त्या ग्रीको रोमन पद्धतीच्या कुस्त्या चालू आहेत, ज्याच्यामध्ये डाव आणि प्रतिडाव करताना फक्त अप्पर बॉडीचा उपयोग केला जातो, पायाचा उपयोग केला जात नाही. मधल्या आखाड्यावर सेंटर ऑफ the mat जी आहे त्या ठिकाणी फ्रीस्टाईल कुस्त्या चालू आहेत आणि आखाडा क्रमांक तीन वर वुमेन रेसलिंग म्हणजे महिलांच्या कुस्त्या स्पर्धा चालू आहेत. खास बाब या ठिकाणी नमूद करायला हवी आहे की अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू या स्पर्धेमध्ये आज सहभागी आहेत.
विशेषतः महाराष्ट्र केसरी जिंकलेली फड असू दे, त्यांचा खेळ पाहायला मिळाला.
खूप अटीतटीची ही लढत चाललेली आहे.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतात, ऑलिम्पिक स्पर्धा होतात, त्याला साजेसा हा आपली पॅरलल लेवल असणारी खाशाबा स्पर्धा आहे.
पुन्हा एकदा रेड कास्ट्यूमवाल्या खेळाडूने एक अयशस्वी प्रयत्न केलेला आहे
मी जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न आंतरराष्ट्रीय स्पर्धा पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. अनेक राज्य राष्ट्रीय स्पर्धा देखील पाहिल्यात, पण एवढं सुंदर नियोजन अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाला साजेसं असं या स्पर्धेचं नियोजन झालेलं आहे.
आणि दोन गुणांची कमाई केलेली आहे.
भव्य व्यासपीठ, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र स्टेजची व्यवस्था की जेणेकरून स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड येणार नाही. या प्रत्येक बाबीची खूप बारकाईने दक्षता घेत सुंदररित्या.
रोहन उंदरे, लाल कास्टूम, पुणे जिल्हा.